यानंतर बातमी चंद्रपूरमधनं आहे. चंद्रपूरमध्ये काल देशातलं सर्वाधिक तापमान होतं, परंतु असं असून सुद्धा चंद्रपूर वेधशाळेची अवस्था ही अत्यंत बिकट आहे, अत्यंत वाईट आहे आणि ती नेमकी सुधारणार कधी हाच प्रश्न सगळ्यांना पडला आहे.
साधारणपणे गावाकडे असल्या भागाला परडं म्हणतात किंवा अडगळीची जागा किंवा अगदी कोंडाळं म्हणूया. पण मंडळी, चंद्रपुरातली ही जागा केंद्र सरकारच्या एका महत्त्वाच्या खात्याचं ऑफिस आहे. होय मंडळी, असं ऑफिस जिथून चंद्रपूरचं तापमान नोंदवलं जातं अशी ही प्रयोगशाळा आहे. दोन मजली इमारत आणि त्याच्या शेजारी फुंकलं तरी पडेल अशा अवस्थेतल्या एका तारेच्या कुंपणात एक खोका वजा तापमापक.
वारे जे आहेत हे वारे उंच बिल्डिंग्सला अडतात आणि त्यामुळे ते या ठिकाणी येत नाही आहेत. बऱ्याच वेळा आपण पाहू शकतो या ठिकाणी की गायी बांधलेल्या असतात, आंघोळीचा या ठिकाणी संपूर्ण भाग आपल्याला पाहायला मिळतो आहे. या सगळ्यांचा परिणाम असा होतो, म्हणजे 2 वर्षाच्या अगोदर तर या ठिकाणी सगळे डुकरं या ठिकाणी असायचे, सगळे दलदल या ठिकाणी पसरलेली असायचे, कुत्रे असायचे. आपण पाहतो की या सगळ्या गोष्टींचा तापमानाच्या नोंदीवर परिणाम पडतो आहे.
अंग्रेजों के जमाने की ही वेधशाळा आहे, पण ती बदलण्याची तसदी आजवर कुणीच घेतली नाही.
आपल्याकडचा फक्त आमच्या कार्यालयातला एक माणूस तिथे जे आहे ते रिडिंगसाठी रोज रेनफॉल आणि इतर रिडिंग जे असतील टेम्परेचर तेवढ्या घ्यायसाठी तो जातो. यातलं सगळं मेंटेनन्स जे आहे ते त्या डिपार्टमेंटकडनं केलं जातं.
आता बोला, पण मग या आता वेधशाळेचं करायचं तरी काय?
मी मागणी अशी केलेली आहे की याच्या बाजूलाच अगदी एक पोलिसांचं मैदान आहे, तिथे खूप मोठी जागा आहे, किंवा चांदा क्लबचं एक प्रचंड मोठं मैदान जे आहे चंद्रपूरला त्या ठिकाणी आहे, ते जिल्हाधिकाऱ्यांच्या अखत्यारीमध्ये येत आहे. या ठिकाणी ही वेधशाळा जी समजा आपण हलवली जर असेल तर तसं आपल्याला करता येईल.
चंद्रपुरात अमुक इतकं तापमान, तमुक इतका पाऊस, हे सगळं या वेधशाळेवरून कळत असेल तर बॉस राहू द्या. सारंग पांडे, ABP MAJHA, चंद्रपूर.